यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी आधीच खंडित विद्युत पुरवठ्यामुळे त्रस्त असतानाच आता वीज तार चोरट्यांच्या हैदोसामुळे दहशतीत आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी रात्रगस्त वाढवून टोळीचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी आधीच खंडित विद्युत पुरवठ्यामुळे त्रस्त असतानाच आता वीज तार चोरट्यांच्या हैदोसामुळे दहशतीत आले आहे. रात्रीच्या सुमारास ही सशस्त्र टोळी शेतशिवारात चक्क विजेचे खांब पाडून वीज वाहक ॲल्युमिनियमच्या तार चोरी करीत आहे. कटरने खांबाचे स्टे कापून खांब पाडायचे आणि त्यावरील महागड्या ॲल्युमिनियम तारा, कंडक्टर, रोहित्रातील ग्रीप आणि ऑइल चोरून नेण्याचे गुन्हे यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीसह जिल्ह्यात घडत आहे. या चोरट्या टोळीकडून बहरलेल्या शेतपिकांचे देखील प्रचंड नासधूस केल्या जात आहे. शेतातील कृषी पंपाचा वीज पुरवठा खंडित होत असल्याने पिकांचे नुकसान वाढले आहे. या प्रकरणी पोलिसांनी रात्र गस्त वाढवून या टोळीचा सुगावा लावावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
शेतामध्ये कोणी नसताना वगैरे आतमध्ये शेत असते त्यावेळेस ती कटरनं किंवा कशानं तरी कापल्या जाते आणि त्यातले ऑइल नेण्याचा प्रकार किंवा कॉपरच्या ग्रिपा नेण्याचा प्रकार अशा प्रकारे होते. त्यामुळे शेतकऱ्याला फटका बसते आणि महावितरण कंपनीला पण बसते. शेतकऱ्याला बरंच नुकसान होते आणि वेळेवर कॉन्ट्रॅक्टर नसल्यामुळे काम पण लेट होण्यात जाते. शेतकरी वारंवार तक्रार आमच्याकडेच करतात, जेणेकरून आम्ही स्थानिक लेवलला असते लाईनमन आणि त्यानंतर त्यांचा जास्तीत जास्त रोष किंवा मग यांचे कामं न होण्याचे प्रकार होतात. त्यामुळे महावितरण कंपनी वेळेवर यांना सहकार्य करते.
लक्ष आपलं.
तर पोलीसवाल्यांनी याच्याकडे लक्ष देण्यात यावे ताबडतोब चोराला पकडण्यास.
साहेब, या अगोदर आपल्या भागात या मागच्या 15-20 दिवसात डोरली शिवारात सुद्धा ह्याच समान पॅटर्ननुसार चोरी झालेली आहे. त्याही कास्तकारांना खूप त्रास आहे. तिथे काम चालू आहे, पोल उभे केलेले, आता तार ओढणं चालू आहे. लाईनचं साहेब आता तर लाईन केलं आहे, नुकसान झालेलं आहे, आपण FIR बी केलेली आहे. तर आता जितक्या होईल तितक्या लवकर आपण साहेबाला बोलून आम्ही पोल उभे करून कंडक्टर जोडून देऊ.
ओके.